आज आपण बनवूया misal pav. Misal pav बनवण्यासाठी आपल्याला लागेल 1 वाटी मोड आलेली मटकी, 1 वाटी farsan, पाव किंवा ब्रेड, 2 कांदे, 1 टोमॅटो, आल्याचा 1 तुकडा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 टेबलस्पून सुके खोबरे, 2 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून हळद, चवीपुरतं मीठ, 1 लिंबू, कोथिंबीर, 4 ते 5 कढीपत्ता आणि फोडणीसाठी तेल. प्रथम मटकी निवडून स्वच्छ धुवून मीठ, हळद व पाणी घालून कुकरमधून शिजवून घ्यावी. साधारणतः 3 शिट्ट्यांमध्ये मटकी शिजते. या दरम्यान एका लोखंडी तवा किंवा कढईत अर्धा टेबलस्पून तेल तापवा आणि त्यात एक उभा चिरलेला कांदा भाजून घ्या. 5 ते 7 मिनिटांपर्यंत हा कांदा भाजत राहा. कांदा कढईला लागायला लागला की मग यात सुके खोबरे घाला आणि तेही तेलावर परतून घ्या. आता कांदा खोबऱ्याचं हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घ्या आणि याचं वाटण तयार करा. आता करूया फोडणीची तयारी. फोडणीसाठी पॅनमध्ये तेल तापवा. मग त्यात कढीपत्ता घाला. कढीपत्ता तडतडायला लागला की यात आल्या लसणाची पेस्ट घाला. आल्या लसणाची पेस्ट भाजत आल्यावर यात बारीक चिरलेला कांदा घाला. कांदा छान परतून घ्या.
कांदा भाजत आल्यावर यात 2 चमचे लाल तिखट घाला. मिसळ तिखट असेल तरच खमंग लागते, म्हणून तिखटाचं प्रमाण थोडं वाढवा. मग यात बारीक चिरलेला टोमॅटो घाला आणि थोडंसं पाणी घालून हा मसाला छान भाजत राहा. 5 मिनिटांनंतर यात कांदा खोबऱ्याचं वाटण घाला. मग यात मीठ घाला आणि हा मसाला पुन्हा परतून घ्या. मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर यात शिजवलेली मटकी घाला आणि सर्वात अखेरीस कोथिंबीर पेरून या रस्स्याची एक उकळ काढा. तयार झाली तुमची मिसळची तरी. ही तरी किंवा कट तुम्ही एका बाउलमध्ये वेगळा काढून घ्या. आता पाहूया मिसळ सर्व्ह करण्याची पद्धत. एका बाउलमध्ये प्रथम farsan काढून घ्या. मग यात अशा प्रकारे मिसळ घाला. त्यावर कांदा, कोथिंबीर पेरा, लिंबाचा रस घाला आणि सर्वात शेवटी मिसळीचा कट अशा प्रकारे या बाउलमध्ये सोडा. आता पावासोबत सर्व्ह करा झणझणीत, चमचमीत, गरमागरम अस्सल मराठमोळी मिसळ. ही misal pav घरी नक्की करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.